असे काही दिवस असतात जे आपल्या हृदयाच्या खूप जवळचे असतात, ज्याची आपण स्वप्न पाहिलेली असतात आणि हाच तो दिवस आणि असे बरेच दिवस मी माझ्या भावाच्या लग्नाविषयी बोलते. भावाच्या लग्नाचं ना मी खूप स्वप्न पाहिलेली, म्हणजे मी स्वतःच्या लग्नाचीही स्वप्न एवढी पाहिली नाही एवढी मी माझ्या भावाच्या लग्नाची स्वप्न पाहिली. कारण एकुलता एक भाऊ आणि लाडका, आणि मी त्याला भाऊ नाही तर माझा मुलगाच समजते. कारण माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा तो साधारण 5 वर्षाचा होता आणि खूप मी आणि आम्ही सगळ्यांनीच त्याला खूप लाडाने वाढवलं आहे आणि आज त्याचा साखरपुडा होता. त्या दिवशी मी हे शूट केलेलं. मी भावाच्या लग्नाचे शॉर्ट व्हिडिओ बरेच टाकले आहेत, पण लाँग व्हिडिओ टाकले नाहीत. अर्थात माझ्याकडे ते सगळे आहेत, पण मला एडिट करून ते टाकणं शक्य होत नव्हतं. पण आता जसा वेळ मिळतो आहे ना तसं मी टाकते. तर मी, माझ्या आईने, माझ्या वडिलांनी, माझ्या बहिणीने खूप छान अशी स्वप्न बघितलेली या लग्नाची आणि ती स्वप्न पूर्ण करण्याची, सत्यात उतरवण्याची जेव्हा वेळ आली त्याचवेळी माझ्या आईला कॅन्सरचं निदान झालं आणि आमच्या पायाखालची जमीन सरकली. खरं तर ना हा आजार आणि ह्या सगळ्या गोष्टी ऐकूनच ना आम्ही सगळेच अगदी खचून गेलो होतो. माझा भावही पूर्ण खचून गेला होता. मी माझ्या आईला उपचारांसाठी इकडे मुंबईला घेऊन आली आणि तो गावी होता पप्पांसोबत, पण तो नेहमी रडायचा. मला जेव्हा मी आईला घेऊन येत होती त्यावेळेला तो मला जे शब्द बोलून रडलेला ना, तो आयुष्यातला माझा सगळ्यात खूप असा वाईट दिवस होता की माझ्या आईला बरी करून गावी पाठव. त्यानुसार आई बरी झालीही आणि त्याच्या लग्नाला खूप छान मस्त ठणठणीत होती. ही सगळी माझ्या देवाची, माझ्या स्वामींची, माझ्या बाप्पाच्या आशीर्वादाने सगळं काही छान झालं आणि माझ्या भावाचं लग्नही खूप छान पार पडलं. तर आम्ही साखरपुड्याला सगळी भावंडं, माझी मामी, मामा, माझे सगळे नातेवाईक, आमच्या गावातली सगळी माणसं असं मुलीच्या घरी साखरपुड्याला गेलो. नशिबाने आम्हाला मुलगीही खूप छान मिळाली आणि लग्नही छान मस्त, सगळ्या विधी सगळं व्यवस्थित पार पडलं. हे मुलीचं घर जिकडे आम्ही साखरपुड्यासाठी गेलो होतो. आता साखरपुडा कोकणातला म्हटल्यानंतर त्या दिवशीच सगळं बोलणी होतात, मुलगा मुलगी एकमेकाला दाखवतात, साखरपुडा करतात. आम्ही खूप लोकं गेलो होतो, माझे सगळे नातेवाईक लग्नाला आले होते आणि एकंदर खूप मजा आली. मुलीच्या घरच्या लोकांनीही खूप छान मस्त आमचं आदरातिथ्य केलं. जुन्या परंपरा नवीन गोष्टी त्याच्यात ॲड केल्या आणि एकंदर सगळा सोहळा मस्त पार पडला. आम्ही ज्या वेळेला गेलो ना त्यावेळी त्या लोकांनी छान असं मस्त बाहेर सजवलेलं. थोडासा पावसाचं वातावरण होतं, पण नशिबाने पाऊस नाही आला. त्यानंतर मग आम्ही इथे मुलीसाठी ओटी काढली. 5 नारळांची ओटी साखरपुड्या दिवशी मुलीची भरायची असते. ती नवऱ्याच्या घरून जाते, मुलाच्या घरून जाते. तशी 5 नारळांची ओटी, त्यामध्ये बरेच सुकामेवा असतो, फळं असतात, मुलीसाठी साखरपुड्याची साडी असते, गजरे असतात, असं सगळं असतं. आणि मग ती ओटी काढली, ती बाहेर घेऊन जायची, तुळशीकडे ती ओटी मानवायची आणि त्यानंतर मग मुलगी मुलाला दाखवण्याचा कार्यक्रम होतो. मुलगी बाहेर सगळ्यांच्या जाऊन पाया पडते.
समोरासमोर त्यांना उभं करतात. काही घरातली गावातली मोठी माणसं त्यांना काही प्रश्न विचारतात, म्हणजे तुझं नाव काय, तुझं शिक्षण किती, तुम्ही भावंड किती. अर्थात हे सगळं माहिती असतं, पण एक परंपरा म्हणून ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. तर ही आमची वहिनी खूप छान आहे, मस्त आहे. आम्हाला आमच्या मनासारखी छान अशी वहिनी मिळाली. अर्थात आता मी तिला काही वहिनी नाही बोलत, कारण माझ्यापेक्षा ती खूपच लहान आहे. तिचं नाव आहे तेजस्वी, पण आम्ही सगळे तिला प्रेमाने आणि लाडाने तेजू बोलतो. हा माझा भाऊ. तर मुलीकडची लोकं त्याला प्रश्न विचारतात की तुझं नाव काय, तुम्ही भावंड किती, तू काय काम करतोस. आता हे सगळं त्यांना आधी माहिती होतं, पण एक परंपरा म्हणून ह्या गोष्टी विचारल्या जातात. तर तो ॲक्च्युली खूप घाबरत होता हे सगळं बोलताना. घरातून आम्ही निघताना त्याला सगळं सांगून ठेवलेलं की असं असं सगळं बोलायचं असतं. अर्थात मुलांना माहीत असतं, पण त्या दिवशी ती गोष्टच वेगळी असते ना, ते फिलिंग्स वेगळं असतं, त्याच्यामुळे थोडी फार भीतीही सगळ्यांनाच वाटते. आणि मग त्यानंतर मुलीला घरात घेऊन आले आणि घरात मग आम्ही ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू केला. आता ओटी भरताना ना मुलीला पाटावर बसवून मुलाकडची जी माणसं ओटी घेऊन येतात ते 5 सुवासनी बायका मुलीची ओटी भरतात. आता ह्यामध्ये जे काही गोष्टी असतात, प्रत्येकजण एक नारळ, सुकामेवा आणि मग ती फळं असं सगळं करून मुलीची खूप अशी मस्त छान अशी ओटी भरली जाते. आणि जी आमची वहिनीबाई आहे ती खूप छान दिसत होती. आता इथे थोडं इथे थोडंसं ब्लर दिसतंय, कारण का तर तो वरचा जो फॅन होता ना तो चालू होता आणि ते मी तिकडे जिकडे कॅमेरा अँगल पकडलेला तिकडे ते असं गोल गोल फिरत होतं, त्यामुळे थोडंसं ब्लर झालं आहे. पण हे ज्या मेमरी आहेत ना त्या खूप साठवण्यासारख्या आहेत, म्हणून मी हा व्हिडिओ, ही क्लिप ह्याच्यामध्ये ॲड केली, कारण मला हे काही गोष्टी मिस करायच्या नव्हत्या. आणि हा व्हिडिओ आयुष्यभर या यूट्यूबच्या माध्यमातून माझ्याकडे सेव्ह राहील, ह्या आठवणी सेव्ह राहतील. आम्हाला जेव्हा वाटू तेव्हा आम्ही त्या छान अशा बघू शकू. त्यानंतर ना मग आमच्याकडे अशी कोकणात पद्धत आहे, प्रत्येक गावच्या वेगवेगळ्या प्रथा परंपरा असतात. तशी कोकणात म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खास करून मालवण तालुक्यामधलं मी सांगते तुम्हाला, तर इकडे ना आमच्याकडे नवरीला साखरपुड्या दिवशी दीर अंगठी घालतो. म्हणजे माझ्या लग्नातही दिरानेच अंगठी घेतलेली. एकंदर आत्ताची पिढी आहे ना ती नवऱ्याला बसवते, पण नंतर पण जुन्या परंपरेनुसार जर करायचं म्हटलं ना तर दिराला अंगठी घालायला बसवतात आणि दिराच्या खांद्यावर टॉवेल <laughs> देतात आणि त्याच्यामध्ये जी 5 नारळाची ओटी नवरीची भरतात त्यामध्ये तांदूळ जे आलेले असतात ते नवरीने 5 पोशे मारायचे, म्हणजे तिचा जो हे असतो दोन्ही हात असतात ते पूर्ण भरून त्या दिराच्या टॉवेलमध्ये ते द्यायचं, जेणेकरून ती आपलं जे ओटीतलं जे सामान आहे ते माहेरी देते. आणि मग असं बोलतात की ती जेवढं माहेरी देईल तेवढं माहेरची जास्त भरभराट होते. अशा ह्या जुन्या काही परंपरा आहेत. तर माझा हा छोटा भाऊ गणेश खूप लाजत होता हे सगळं करताना, पण दीर म्हटल्यानंतर करावंच लागतं. शेवटी तो त्याचा मान असतो आणि त्याला छान वाटलं हे सगळं करताना. तोही सगळं हौशीने प्रेमाने त्यानेही हे लग्न मस्त छान असं एन्जॉय केलं.
तर हे 5 पोशे मारून दिराच्या ओटीत द्यायचे असतात, जेणेकरून घरी गेल्यानंतर जुनी लोकं असं बोलायचे की ते मोजून बघायचे, ते तेवढ्या मापामध्ये झाले तर मग तुमची मुलगी जी आपल्या घरी येणारी सून आहे ती खूप म्हणजे अशी भरभराट करेल असं, किंवा जिने कमी दिलं तर मग ती तिला तिचं माहेर जास्त प्रिय असेल. आता ह्या प्रथा परंपरा ज्या बोलायच्या गोष्टी झाल्या असं काही असतं असं मला वाटत नाही, पण ज्या गोष्टी आम्ही ऐकल्या आहेत त्या मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगते. तर हे सगळं झाल्यानंतर ना अंगठीही धीरज घालतो. आता आम्ही काय केलं की त्याला फक्त नावाला अंगठी घालायला सांगितली आणि त्यानंतर मग बाहेर जाऊन जिकडे साखरपुड्यासाठी वेगळा स्टेज बनवलेला दोघा नवरा नवरीला फोटो काढण्यासाठी, तिकडे परत माझ्या भावाने तिला अंगठी घातली आणि तिनेही भावाला अंगठी घातली. अर्थात नवऱ्याने नवरीला आणि नवरीने नवऱ्याला असं दोघांनीही एकमेकांना अंगठी घातली. तर छान असा मस्त कार्यक्रम सगळा पार पडला. तुम्हाला पाठी मांजरही एक छोटंसं दिसत असेल. आता गावाला ना खूप माणसं असतात ह्या सगळ्या विधीला. मुंबईला जेव्हा आपण जातो ना तेव्हा एखाद्या हॉलमध्ये किंवा मग अशा छोट्या जागेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. त्यावेळी एवढ्या प्रथा परंपरा करत नाही, पण गावी जेव्हा आपण लग्न करतो ना तेव्हा आपल्या सगळ्या प्रथा परंपरा खूप छान प्रकारे पाळल्या जातात. आणि आम्हाला हे आमच्या भावाचं लग्न असं छान प्रथा परंपरा पाळून छान मस्त करायचं होतं. आणि त्यानंतर मग गणेशने वहिनीला पेढा भरवला, तिनेही दिराला पेढा भरवला आणि छान असं सगळं पार पडलं. आणि गणेश थोडा लाजत होता पण ती तेवढी लाजत नव्हती. हे बघा इथे तिने गणेशने तिला अंगठी घातली आहे. आता काही लोकं असं म्हणतील की अरे दीर कसा काय अंगठी घालतो, लग्न तर नवऱ्याशी होतं. पण प्रत्येक गावच्या प्रथा वेगळ्या असतात. तसं आमच्याही गावची अशी प्रथा आहे की खास करून म्हणजे कोकणपट्ट्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खास करून जेव्हा लग्न होतं तेव्हा साखरपुड्याला नवरीला दीर अंगठी घालतो आणि मग त्याने पेढा भरवला. पहिल्या वेळेला तर फक्त दिराच अंगठी घालून साखरपुडा करून निघून जायचे, पण आता नाही, आता परत नवऱ्याला बसवतात अंगठी घालायला. जसं की आम्ही बाहेर घातले ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. काही फोटो मी ॲड केले आहेत, व्हिडिओच्या क्लिप मला घेता नाही आल्या कारण बरीच गडबड होती त्याच्यामुळे. तर हा सगळा जो मध्ये बायकांचा कार्यक्रम असतो, ह्या कार्यक्रमामध्ये पुरुष नसतात, ते बाहेर असतात बसलेले आणि ते सगळ्या लेडीज लोकं मुलीकडचे मुलाकडचे हा कार्यक्रम करून घेतात. त्यानंतर मग बाहेर गेलो, बाहेर मुलीकडच्या लोकांनी छान असा मस्त स्टेज बनवलेला आणि तिकडे छान छान फोटो काढले सगळ्यांचे. परत नवरा नवरीने आणि नवरी त्या दोघांनी एकमेकांना अंगठ्या घातल्या. आमचा नवरा थोडा लाजाळू आणि थोडासा हट्टी पण आहे, त्यामुळे त्याने काय असं गुलाब वगैरे देऊन त्याने तिला प्रपोज नाही केलं, पण तिने केलं छान असं. त्याचा मी फोटो तुम्हाला पुढे ॲड करते. तर ह्या अंगठ्या दोघांच्या छान छान मस्त मस्त फोटो काढले. आमचे फोटोग्राफर दादाही फार छान होता, त्यानेच माझ्या बहिणीच्या लग्नालाही फोटो काढलेले.
तर हे जे फूल द्यायचं आहे ना, ते मी त्याला सांगत होते की तू दे, पण तो ऐकलाच नाही. शेवटी तिनेच त्याला दिलं आणि छान अशी आमचा हा साखरपुडा पार पडला. लग्नाचा व्हिडिओही मी नक्कीच लवकर अपलोड करेन. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा. बाय.